आता वाट बघायची कुणी आपल्यावर हल्ला केला की उत्तर जशाला तस जात इथून पुरा सुट्टी आता जसायला तस आता जाशाला तस हे किती दिवस धरतात बघू पकडी देत का नाहीत बघू अरे आपण मराठेत मराठेत पाणीच पाजायचं यांना सोडायचं नाही आता याला आता पाणी पाजायचं आणि एकदा यावेळेस पट्ट्या बोलतो ना करीत असतो तुम्हाला माहिती आहे मग आपला प्रकाच का आहे जे बोलतो ना मग बोल जा। ते आपण करत असतो आणि आज जबाबदारी तुमच्या खांद्यावर दिली म्हणून मी बोललो नाही आज जोडून सांगतो तुम्हाला मुख्यमंत्र्यांकड जा कोण कोण येत ना हे धरा हे सापडण्यात आल्या मोठी गोष्ट नाही एकही शब्द मुख्यमंत्र्याला बोलणार नाही जनतेसमोर समोर आहे जर नाही धरलं मी कचाकच घोडे लावून बर का तुमच्या पायाला हात लावून सांगतो या लेकराचं तोंड नाही बघू शकत तुम्ही तुमच्या नेता आमचा दुश्मन नाही आणि विरोधी पक्ष हे काही आमचे आमचा लेकरू गेला आमच्या आईच्या कंपाळाचं कुंकू ले। त्या लेकराचा तोंड सुद्धा बघू वाटत कोणताही मराठ्याचा नेता ओबीसीचा नेता जर मराठ्यांच्या बाजूला उठला तर मराठ्यांनी त्याचे पाठ करून संरक्षण करून त्याच्या पाठीची खंबेर वारायची उपकार विसरायचे नाही पण पुढच्या काळात सावधरा आरोपी सापडणं काय मोठी गोष्ट नाही अरे आमची तशी भजिरी गेली आमचे फुलं टाकणारे लोकांवर सुद्धा गुन्हे दाखल केले आमचा एक पोरग मुंबईत आठ महिने होत काय केलं तर कमेंट टाकली कमेंट बोलला सण काही आणि तुम्हाला खून केलेले आरोपी सापडत नाही किती मोठी गोष्ट ही किती मोठी गोष्ट आहे साधे एकशे सात चे पोर सुद्धा एकशे सात म्हणजे सहज विषय एकशे चोपनच्या सुद्धा नेऊन बसवले हो तुम्हाला आरोपी सापडत नाही सरकार आलंय सरकार गोरगरीबाला न्याय देणार का नाही संतोष भायाचा हत्या झाली परभणीचं प्रकरण झालं राजगुरुनगरला झालंय त्याच्यानंतर उरण मध्ये झालंय काल धाराशिव मध्ये झालंय आंबर मध्ये एका मुलीला फाशी घ्यावा लागली तरीही ते रॅकेट पकडलं जात नाही परवा रात्री पुन्हा एका मुलीला छेडछाड करून तिथं त्या आरोपीला जाऊन सांगितलं मला सत्तेच पाठबळे मला कोणी अटक करू शकत नाही मी या पुरीला घरात घुसून उचलून देणार असा आरोपी म्हणतोय हातात सत्ता येऊन अधिकार येऊन जर मराठ्यांना न्याय मिळत नसला आणि तुम्ही जातीवादी मंत्री जर पोचणार असलात तर आम्हाला धडुक्या हातात घ्यावा लागणार आहे मराठा मराठ्यांना संपवायला निघाले जातीवादी मंत्री जर तुम्ही सांभाळणार असलात आणि साधे साधे ते चिल्लर चिलट तुम्हाला धरता येत नाही तर मग अवघड